एक वेळ भोगी नाही केली तरी चालेल, पण चुकूनही ही एक चूक करू नका, नाहीतर वर्षभर दारिद्र्य भोगावे लागेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण असतो. आपण सर्वजणच देवाची पूजा करतो. या सणाला लेकीला सुनांना बोलवतो, तीळ लावून अंघोळ घालतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शास्त्रात आणि जुन्या जाणत्या स्त्रियांनी असे सांगितले आहे की अशी एक चूक आहे जी जर भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याकडून कळत न कळत घडली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायमची रुसून बसते. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. आपण खूप सेवा करतो, दानधर्म करतो, पण एका छोट्याशा चुकीमुळे त्या सगळ्या पुण्याचा नाश होऊ शकतो. ती एक चूक नेमकी कोणती आणि ती चूक टाळण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजेत हे आज मी तुम्हाला पुराव्यासकट सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी असा एक गुप्त रूप आहे, गुप्त उपाय आहे तुम्हाला सांगणार आहे, जो तुमच्या घराचे भाग्य उजळवू शकते. भोगी म्हणजे उपभोगाचा दिवस, निसर्गातील नवीन धान्य, भाज्या यांचा आस्वाद घेण्याचा दिवस. आपण भोगीची भाजी सर्वत्र करत असतो, बाजरीची भाकरी करतो, पण मित्रांनो तुम्ही कधी विचार केला आहे का की काही घरांमध्ये किती कष्ट केले, किती पैसा केला, सण केला, सतत क्लेश, वादविवाद होत असतात. याचं कारण म्हणजे आपल्याकडून सणासुदीला होणाऱ्या काही कळत न कळत चुका घडू शकतात. ती चूक अन्नाच्या संबंधित असू शकते का, किंवा ती चूक वस्त्राच्या संबंधित असू शकते का, तुमच्या बोलण्याच्या संबंधित असू शकते का? काय होतंय, एका दिवसाने पण शास्त्र सांगते संक्रांतीचा काळ हा संक्रमणाचा असतो. या काळातील एक चूक तुमच्या पूर्ण वर्षाच्या ऊर्जेवर परिणाम करते. आता मी तुम्हाला एका छोट्या चुकीबद्दल सांगणार आहे, पण त्याआधी जाणून घेऊया भोगीच्या दिवशी चुकूनही न करण्याच्या इतर काही गोष्टी. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू भोगीला काय करू नये. अन्न. भोगीच्या दिवशी घरात शिळे अन्न ठेवू नका किंवा खाऊ देखील नका. या दिवशी ताजे आणि सात्विक अन्नच बनवले पाहिजे. भोगीच्या दिवशी कठोर बोलणे टाळा. भोगीच्या दिवशी घरातील स्त्रियांनी कोणावरही वादविवाद करू नये किंवा अपशब्द बोलू नये. जास्त घरात स्त्रिया रडते किंवा ज्या घरात स्त्री रडते, चिडते, तिथे लक्ष्मी वास करत नाही. केस धुणे. सौभाग्यवती स्त्रियांनी भोगीच्या दिवशी चुकूनही साबण किंवा शॅम्पूने केस धुवू नये. धुवायचे असल्यास तिळाचे पाणी वापरावे, पण शक्यतो टाळावेत. आता आपण वळणार आहोत एका महान चुकीकडे, जिच्यामुळे संसाराची आपल्या राखरांगोळी होऊ शकते. मैत्रिणींनो, ती सर्वात मोठी चूक म्हणजे भोगीच्या दिवशी घराचा उंबरठा ओलांडून रिकाम्या हाताने कोणालाही परत पाठवणे, म्हणजेच परत धाडणे, आणि मुख्य म्हणजे मिठाचे दान करणे. हो मैत्रिणींनो, नीट ऐका. भोगीच्या दिवशी जर तुमच्या दारात कोणी गरजू व्यक्ती आला किंवा कोणी काही तुमच्याकडे मागायला आलं तर त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी कोणालाही मीठ किंवा मोहरी तिखट देऊ नका. पण एकदा शेजारी पाजारी काहीतरी मागायला येतात, पण भोगीला या वस्तू घराबाहेर देणं म्हणजे आपल्या घरातील चव आणि लक्ष्मी दुसऱ्याला देण्यासारखं आहे.
आणखीन एक मोठी चूक म्हणजे या दिवशी कचरा किंवा किर घराबाहेर रात्रीच्या वेळी ठेवू नका. मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी संध्याकाळी घर स्वच्छ ठेवा, पण घरातील लक्ष्मी कचरा स्वरूपात बाहेर टाकू नका. आता यावर उपाय काय? जर तुमच्याकडून कळत न कळत चूक झाली असेल किंवा तुम्हाला तुमचे नशीब बलवत्तर करायचे असेल तर हे नक्कीच करा. तीळ मिश्रित पाणी. उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकून स्नान करा, यामुळे इडापिडा टळते. उंबरठा पूजन. घराच्या उंबरठ्यावर हळदी कुंकवाचे लेपन करा आणि तिथे स्वस्तिक काढा. भोगीची भाजी. भोगीची भाजी करताना त्यात सर्व प्रकारच्या शेंगा आणि भाज्या घाला. हे समृद्धीचे प्रतीक आहे. गुप्त उपाय. संध्याकाळी तुळशीसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात एक चिमूट काळे तीळ टाका. यामुळे पितृदोष आणि लक्ष्मीदोष दूर होईल. मैत्रिणींनो, तर ही होती ती महत्त्वाची माहिती. जर आपल्याला जर सण करायचे असतील, सण साजरे करण्यामागे फक्त हा एक आनंद नसतो, तर त्यामागे एक शास्त्रसुद्धा दडलेलं असतं. तुम्ही ही चूक टाळली तर तुमच्या घरात सुख, समाधान, ऐश्वर नक्कीच नाव घेत राहील आणि तुम्हालाही सुख, समाधान, ऐश्वर देत राहील. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.